रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विश्व परिवर्तन फाउंडेशनच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आले यावेळी विश्व परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशपाक शेख भारती मानसावले मले नसीमा शेख संदी इकबाल शेख रफीक बागवान इस्माईल शेख रियाज पटेल अजमुद्दीन शेख एजाज शेख पत्रकार संरक्षण समितीचे युनो सत्तार विजयकुमार कुमार उघडे शबीर मणियार विशिष्ट सोन कांबळे सर वहाबही शेख यादव सर सायरा शेख शेहनाज मुजावर रईसा शेख आदी पदाधिकारी उपस्थित होते आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिवारन दिनानिमित्त आज आम्ही विश्व भारती विश्व परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने एकत्र झालेलो आहोत आणि आज त्यांना आम्ही नमन करतो की आज आंबेडकर साहेबांचे विचार आणि त्यांनी संविधान त्यांनी जे देशासाठी त्यांची आहुती दिलेली आहे त्याचा आज आपण सर्वांनी विचार करायला पाहिजे त्यांचे विचार आप आपण आत्मसात करायला पाहिजेत आणि त्यांच्या विचारावर जर हे देश चालला तर कुठेही आपल्याला धक्का होण्याची हे शक्यता नाही परंतु आज हे चाललेलं आहे आज हे समाजा समाजामध्ये वाद चाललेला आहे तर आंबेडकरांनी प्रत्येक मी म्हणजे संविधानामध्ये काय करता येतो कसं तर आजचा देश हा मागे चाललेला आहे आणि आपल्याला आंबेडकर विचारांचे लोक आज पाहिजेत आणि यामुळे मी म्हणते आपण आज त्यांच्या दिनानिमित्त त्यांना नमन तर करतोच परंतु त्यांचे विचार सुद्धा करणं खूप गरजेचं आहे आणि आज विश्वभारती परिवर्तन परिवर्तन आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिवार दिनानिमित्त आमचं विश्व फाउंडेशन तथा पत्रकार संरक्षण समिती यांच्या वतीने आम्ही सर्व मंडळाच्या वतीने अभिवादन करत आहे गेल्या अनेक वर्षापासून पत्रकार संघांना विविध कार्यक्रम राबवत असतात पण सततजनं आम्ही मागील अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो व महापरिवार दिन असो यावेळेस आम्ही सर्व पत्रकार बांधव आवर्जून वेळात वेळ वेड़ काढून आम्ही उपस्थित होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही अभिवादन करत असतो ह्या अभिवादाचं कारण असंच की बाबासाहेबांची लिहिलेली घटना आहे त्या घटनेचं पालन करणे याचा आज पुरेपूर आम्ही मनापासून अभिवादन करून सर्व उपस्थित मान्यवर तिथं आवर्जून वेळावेळ करून येतात आमच्या हे विश्व फाउंडेशनचे अध्यक्ष आशपाक सर तसेच प्राध्यापक सोनकांबळे सर व तसेच प्राध्यापक यादव सर व तसेच इंदू सत्तार जिल्हा पत्रकार सरकार जिल्हा अध्यक्ष आमचे शबीर म्हणार व तथा आमचे बागवान साहेब आमचे महिला विश्व फोडोविशेचे शेख संती मॅडम तसे आमच्या मनसेवाले मॅडम व इतर महिला बघणी आमच्या इथं प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहतात तसंच मी देखील या इथं आवर्जून म्हणजे मी ह्या पत्रकार सौरक्ष समितीचा शेअर अध्यक्ष आहे त्या शहर अध्यक्षाच्या नात्यानं मी प्रत्येक कार्यक्रम कोणत्याही महापुरुष जयंती असो व विविध सामाजिक कार्यक्रम असो या आम्ही विश्व फाउंडेशन तथा पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने आम्ही सत्तफोड रोड येथील इंद्रानगर येथील या कार्यालयामध्ये आम्ही विविध कार्यक्रम सादर करत असतो याबद्दल सर्व इथं उपस्थित आलेल्या मान्यवरांचा व तसेच यापुढे प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही माझी विनंती करतो जय भीम जय महाराष्ट्र जय हो